ईस्ट वेस्टची सुरुवात करूया अर्थातच Mumbai तल्या दसरा मेळाव्यांच्या बातमीने. उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा दसरा मेळावा यंदा पहिल्यांदाच खुल्या मैदानाऐवजी Mumbai तल्या Goregaon येथील Nesco सेंटरमध्ये पार पडणार आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे Azad maidan आत पाणी आणि चिखल साचलाय. त्यात Mumbai त पावसाचा असलेला अंदाज लक्षात घेऊन शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा हा Azad मैदानाऐवजी Goregaon च्या Nesco सेंटरमध्ये म्हणजे बंदिस्त जागेत घेण्यात येणार आहे. Nesco सेंटरमध्ये दसरा मेळाव्यासाठी व्यासपीठाच्या उभारणीला सुरुवात झाली आहे. तसंच Led screen बसवण्यासाठीही व्यवस्था करण्यात येते. डासांचा वाढलेला प्रादुर्भाव लक्षात घेऊन फवारणीही तिकडे करण्यात आली. Nesco सेंटरमध्ये 50,000 शिवसैनिकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. पाहुयात आमच्या प्रतिनिधीनं तिथला घेतलेला आढावा.
शिवसेनेच्या उद्या दोन दसरा मेळावा होत आहे. Thackeray च्या शिवसेनेचा आहे तर दादर छत्रपती Shivaji park मैदानामध्ये आहे, तर शिवसेना शिंदे गटाचे जे आहे ते Goregaon Nesco सेंटरमध्ये होणार आहेत. आपण आहोत सध्या Goregaon Nesco center हॉल क्रमांक 5 मध्ये. याच हॉलमध्ये उद्या शिवसेना शिंदे गटाचे जे दसरा मेळावा पार पडणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी हॉलमध्ये कामगार आहेत. कामगारांकडून जय्यत तयारी केली जात आहे. खरं तर भला मोठा असा Stage आहे, यात स्टेजवर बनवण्याचं काम सुरू आहे. लाइटिंग असेल स्टेजवर किंवा इतर जे तयारी आहे ते पूर्ण करण्याचं काम कामगाराकडून युद्ध पातळीवर केली जात आहे. खरं तर या उद्या शिंदे नेमके कार्यकर्त्यांना काय संबोधित करतील, काय बोलणार आहेत, याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. Cameraman Mohan sir, Satyam Singh, ABP Majha, Mumbai.